नमस्कार, माझं नाव गणेश मंजुला बालकृष्ण पाटील. मी पालघर जिल्ह्यातून वसई विरार शहरातून आलो आहे. आपण पाहू शकता, Rambhau Mhalgi Prabodhini येथे इच्छुक नगरसेवकांसाठी जी कार्यशाळा आहे, ती कार्यशाळा अटेंड करण्यासाठी मी इथे आलोय. खरं तर आदरणीय नरेंद्र मोदीजींनी जसं सांगितलंय की युवकांनी आज राजकारणामध्ये यावं आणि लोकप्रतिनिधी सांगितलं तर फक्त एकच असं ड्रॉबॅक असतो की नगरसेवक व्हायचं, आमदार व्हायचंय, खासदार व्हायचंय, परंतु याच्या पाठचा जो पिक्चर आहे तो निश्चितप्रमाणे अभ्यासपूर्वक असणं फार गरजेचं आहे. आज या कार्यशाळेमध्ये अनेक साऱ्या गोष्टींचं साक्षरता झाली. मग ती प्रभाग रचना कशी होते, पॅनेलिंग कशी होते, आपला संवाद कसा असावा आणि आपण आपल्या प्रभागामध्ये आणि आपल्या जनतेमध्ये वावरताना कसं वावरलं पाहिजे, प्रशासनामध्ये जाताना कसं आपण राहिलं पाहिजे, कामं कशी केली पाहिजेत, अशा अनेक गोष्टींची साक्षरता जेव्हा ऐकली तेव्हा नगरसेवक म्हणावा, आमदार म्हणावं, खासदार म्हणावं, याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन फार बदललेला आहे. आणि अजूनपर्यंत असं वाटतं की आपल्याला अजून खूप काही शिकायचं आहे. अर्थात Rambhau Mhalgi प्रबोधिनीच्या प्रत्येक आम्ही या आयोजकांना आम्ही खरंच मनापासून आभार व्यक्त करतो आणि एक युवा नेतृत्व म्हणून तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि हे इथे ही कार्यशाळा अटेंड करण्याचं जे सौभाग्य तुम्ही आम्हाला दिलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.